संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग नामस्मरणाची अगाध शक्ती आणि भगवंताच्या निरपेक्ष स्वरूपाचे वर्णन करतो. नामस्मरण हे ज्ञान किंवा अज्ञान या पलीकडचे एक साधन आहे, जे थेट मोक्षाचा मार्ग दाखवते. हे माऊली अत्यंत सोप्या शब्दात समजावून सांगतात. हा अभंग आपल्याला शिकवतो की भगवंताच्या दरबारात ज्ञानाचा अहंकार किंवा अज्ञानाचा कमीपणा चालत नाही. तिथे केवळ शुद्ध भक्ती आणि नामाचा अखंड घोष महत्वाचा आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. हे चरण भगवंताच्या अद्वैत स्वरूपाचे आणि नामस्मरणाच्या तात्काळ फळाचे वर्णन करतो. जाणीव नेणीव भगवंती नाही. जाणीव म्हणजे ज्ञान, समज, मी ब्रह्म आहे अशी जाणीव. नेणीव म्हणजे अज्ञान, मी देह आहे अशी भावना. आपले मूळ स्वरूप शुद्ध सच्चिदानंद असे आहे, पण अविद्येमुळे आपल्याला वाटते की आपण पापी, सुखी, दुःखी देह आहोत. ही नेणीव म्हणजे अज्ञान आहे. जेव्हा आपण साधना करून मी ब्रह्म आहे हे जाणतो, ती जाणीव ज्ञान आहे. ज्याप्रमाणे पाण्याला स्वतःचा वास, रंग किंवा गढूळपणा नसतो, पण मातीच्या संपर्कात आल्यावर त्याला हे गुणधर्म चिकटतात, त्याचप्रमाणे आत्मा मूळतः शुद्ध आहे, पण मायेमुळे त्याला सुख, दुःख, पाप, पुण्य हे गुणधर्म चिकटतात. भगवंत मात्र या मायेपलीकडचा असल्यामुळे त्याला हे दोन्ही गुणधर्म जाणीव आणि नेणीव नाहीत. तो शुद्ध निर्विकार आहे. भगवंताला अज्ञान नाही, त्यामुळे त्याला ज्ञान होण्याचा प्रश्नच येत नाही. त्याची स्थिती जाणीव नेणीव रहित आहे. हरी उच्चारण पाही मोक्ष सदा. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की भगवंत भक्ताचा ज्ञान किंवा अज्ञान पाहत नाही, तर हरिनामाचा उच्चार केल्याने तो ज्ञानी किंवा अज्ञानी या दोघांना सुद्धा मोक्ष मिळवून देतो. केवळ हरिनामाचा उच्चार केल्यानेच मोक्ष मिळतो, मग ती व्यक्ती ज्ञानी असो वा अज्ञानी. नामस्मरण हे ज्ञान प्राप्तीचे साधन नसून मोक्ष प्राप्तीचे थेट साधन आहे. संत रामकृष्णांसारखे सद्गुरू एखाद्या सामान्य अज्ञानी जीवाला भेटून त्याला नामजप करण्याचे साधन देतात. नामजपामुळे त्या जीवाला आपल्या शुद्ध स्वरूपाची जाणीव होते आणि तो मी ब्रह्म आहे या अवस्थेत पोहोचतो. नामजप हीच ती साधना आहे जी जाणीव नेणीव दोन्हीच्या पलीकडे घेऊन जाते आणि मोक्ष मिळवते. narayan hari उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रेघ नाही. हे चरण नामस्मरणाची शक्ती आणि भयापासून मुक्ती स्पष्ट करतो.
narayan hari या नामाचा उच्चार करणे हे नामस्मरणाचे एक अत्यंत प्रभावी सूत्र आहे. तेथे कळीकाळाचा रीघ नाही. कळीकाळ म्हणजे मृत्यू आणि त्याच्याशी संबंधित भय तसेच कलियुगातील दोष. रीघ नाही म्हणजे प्रवेश नाही. जिथे पाप असते तिथेच कलीचा प्रवेश होतो. हरिनामाच्या अखंड उच्चारणामुळे पापे नष्ट होतात आणि मनात कोणतेही विकल्प राहत नाही. त्यामुळे कलियुगाचे दोष किंवा मृत्यूची भीती तिथे शिरकाव करू शकत नाही. नामस्मरण करणारी व्यक्ती काळ किंवा वेळ आणि मृत्यूच्या भीतीच्या पलीकडे जाते, कारण ती भगवंताच्या सानिध्यात असते. संतांचे जीवन हे याचे उत्तम उदाहरण आहे. ते नेहमी नामस्मरण करत असल्यामुळे त्यांना मृत्यूची कधीच भीती वाटली नाही, कारण त्यांच्यासाठी मृत्यू हा भगवंतामध्ये विलीन होण्याचा एक मार्ग होता. त्यांची आंतरिक अवस्था मी देह नाही मी आत्मा आहे अशी असल्यामुळे त्यांना कळीकाळाचा रीग नाही हा अनुभव आला. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीवजंतूंसी केवी कळे. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीवजंतूंसी केवी कळे. हे चरण भगवंताच्या स्वरूपाचे अज्ञेयत्व आणि मानवी ज्ञानाची मर्यादा स्पष्ट करतो. येथील प्रमाण नेनवे वेदांसी, प्रमाण म्हणजे भगवंताचे खरे स्वरूप सत्य आणि नेनवे म्हणजे कळत नाही, समजत नाही. वेद हे सर्वोच्च ज्ञानाचे भांडार आहे, पण तेही भगवंताचे पूर्ण स्वरूप शब्दात मांडू शकत नाही. नेती नेती म्हणजे हे नाही हे नाही असे म्हणून वेद भगवंताचे वर्णन करण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्याच्या पूर्णत्वाला स्पर्श करू शकत नाही. ते जीवजंतूंशी केवीकडे, अर्थात जेव्हा सर्वोच्च ज्ञानी वेदांनाही भगवंताचे स्वरूप समजत नाही तेव्हा ते सामान्य जीवांना कसे कळणार? याचा अर्थ असा की भगवंताला केवळ तर्क किंवा बुद्धीने जाणून घेणे अशक्य आहे. माऊली म्हणतात, जसा आरसा तोंडासमोर बाजूला काढल्यावर, तोंडासमोरून बाजूला काढल्यावर पाहणे आणि पाहिलेले प्रतिबिंब दोन्हीही नाहीसे होतात आणि फक्त पाहणारा शिल्लक राहतो. त्याचप्रमाणे अज्ञान नाहीसे झाल्यावर ज्ञानही नाहीसे होते आणि फक्त शुद्ध ब्रह्मच उरते. वेदांचे ज्ञान हे त्या आरशाप्रमाणे ज्ञान मिळवताना ते उपयोगाचे आहे, पण अंतिम अवस्थेत त्याचीही गरज नाही. ती अनिर्वचनीय अवस्था आहे. ती फक्त अनुभवता येते, शब्दात सांगता येत नाही. ज्ञानदेवा फळ नारायणा पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे.
हा अभंगाचा समारोप आहे, जिथे संत ज्ञानेश्वर महाराज नामस्मरणाचे अंतिम फळ सांगतात. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की नारायण नामाचे अखंड स्मरण करणे हेच सर्व साधनेचे अंतिम आणि खरे फळ आहे. सर्वत्र वैकुंठ केले असे. जो व्यक्ती नारायण नामाचे स्मरण करतो त्याच्यासाठी हे संपूर्ण जगच वैकुंठ म्हणजेच विष्णूचे निवासस्थान बनते. याचा अर्थ असा की नामस्मरणामुळे माणसाचे मन इतके शुद्ध होते की त्याला सर्वत्र भगवंताचेच दर्शन होते. त्याच्यासाठी कोणतेही स्थान अपवित्र किंवा सामान्य राहत नाही. अशा भक्तीला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. जेव्हा साधकाला मुक्ती मिळते तेव्हाही त्याला भगवंताच्या नामाची गोडी कायम राहते. तो भगवंताशी एकरूप झाल्यावरही नामस्मरण करत राहतो, कारण त्याला हे कळले असते की नामस्मरण हे केवळ साधन नाही, तर तेच भगवंताचे स्वरूप आहे. अशा भक्तीमुळे वैकुंठ एका मर्यादित प्रदेशात न राहता सर्वव्यापी बनते. जिथे नामधारक राहतो तेच वैकुंठ होते. त्याच्या मनात हरीशिवाय आणि हरिनामाशिवाय कोणताही दुसरा विचार किंवा विकल्प येत नाही. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग आपल्याला शिकवतो की भगवंताची कृपा कोणत्याही ज्ञानावर किंवा अज्ञानावर अवलंबून नसते. नामस्मरण हे एक असे शक्तिशाली साधन आहे जे थेट मोक्ष मिळवून देते आणि मृत्यूच्या भयापासून मुक्ती देते. भगवंताचे स्वरूप कितीही अज्ञेय असले तरी नामस्मरणाच्या माध्यमातून त्याला अनुभवता येते आणि जेव्हा साधक नामस्मरणात पूर्णपणे रमतो तेव्हा त्याच्यासाठी हे जगच वैकुंठ बनते.